आणि सोनू बबड्याची वगैरे तयारी चालू आहे, बघू शकता. तर इथं सोनू बी तर थांब, तर इथं सोनू बबडीची सुद्धा तयारी चालू आहे.
घेऊन अक्षता.
आज चरी गावाचे सगळे मतदार खुश आहेत.
तर फ्रेंड्स, आज लग्न आहे कौस्तुभचा आणि आम्ही चाललोय लग्नाला. आज निघालोय, बघू शकता सर्व तयारी झाली आणि आता बसमध्ये जाणार आहोत तिकडे. तर पोयनाडला चरी गावात माझे लग्न आहे. आणि कालचा हळदीचा व्लॉग बघितला असेल नसेल तर काल आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि आज आहे लग्न, तर आम्ही चाललो लग्नाला. बघूया आपण आता लग्नाला तिकडेच. आणि सोनू बबड्याची वगैरे तयारी चालू आहे, बघू शकता. तर इथं सोनू बी तर थांब, तर इथं सोनू बबडीची सुद्धा तयारी चालू आहे. सर्व आम्ही निघतोय आणि हे बघू शकता बबडीचा बहुतेक तयारी झाली सर्व, हेअरस्टाईल वगैरे. लवकरच नवरा निघणार आहे म्हणून तयारी करून घेतले. सोनू वगैरे पण इथे तयार होत आहेत. तर चला आम्ही चाललो आता लग्नाला आणि नवरा पण निघालाय, पण पुढे बस आहे, त्या बसमध्ये आम्ही चाललोय. तर पुढे गेले सर्व, आम्ही चाललोय बस. थांब इथे पाच मिनिटं, बाबडी थांब, बाबडी थांब, थांब. बाबडीचं निघत का काय असा तुझ्या फक्त तोंडाचं काढ, काढ सगळ्यांचं. तर आता आम्ही आलोय बसमध्ये जागा पकडायला आणि बस बघू शकता पाठीमागे सर्व भरले, आम्हाला पाठीमागे जागा भेटले आणि नवरदेव सुद्धा पाठीमागून येते. लग्न आहे बाराचा म्हणून लवकरच दहा वाजताच बस काढणार आहेत, म्हणजे लवकरच. तर आम्ही सकाळपासून घाईघाई म्हणजे झाली आमची, सकाळपासून निघायच्या मागे आता आत्ता निघालो जस्ट आणि आलो. तर नवरदेव येतो आमच्या पाठीमागून.
तर बस सुटले आणि कार्ले खिंडीतून चालले बस. आणि इथे बघू शकता पत्रुदेवीचं प्रसिद्ध मंदिर आहे हे. आम्ही तर चरीच्या गावाजवळ आलो, थोड्याच वेळात आता पोहोचू आम्ही इथे. शिव बाबू अवतार अवतार झाली काय नाही बरं तरी पण. चला गाडी आमची बस थांबली इथं आता उतरते सर्व. थांब ना, वर थांब दे, मला दाखवू दे. नवरदेव कुठे? मी आता उतरलो इथे आणि बघू शकता इकडे पाठीमागे नवरा. अबू घोडा बघ, अबू नाचताय घोडा बघ, घोडा पण नाचायला लागला.
हॅलो हॅलो. वरपक्षाकडील मंडळींना सूचना आहे, लग्न मुहूर्ताची वेळ जवळजवळ आलेली आहे. अंतरपाट आणि दारातून वरपक्षाकडील सोयरे त्वरित मंडपामध्ये चढायचे. वरपक्षाकडील सोयरे.
थंड व्हा, थंड व्हा, गरम झाले ना. थंड थंड आले आले थंड थंड सरबत, जरा गार गार. जागा आहे तिथं.
थोडीशी हवेमध्ये उष्णता आहे, थंडगार सरबत घ्या आणि आनंदी मनाने वधूवरास आशीर्वाद देण्यासाठी ज्या खुर्च्या ठेवल्या तिच्यावर स्थानपन्न व्हा. आपण आलात, आम्ही अतिशय आनंदी झालेलो आहोत. आपलं स्वागत करताना आम्हाला अतिशय आनंद होतोय.
नायली गुतली गो शायली बाय करसाने वसली, नायली गुतली गो,
तरी आमचं गाव नदी किनारी बसलेलं.
नायली गुतली गो सायली बाय करसाने बसली, नायली
बाय करसान बसली नायली धुतली गो.
लागल ना बेटू, इकडे ये ना.
कधी येती नो तुझी काकना, कधी येती नो तीनो.
हॅलो हॅलो. मुलाकडील वरण्या मुलाकडील वरण्या ताबडतोब घेऊन त्याला लग्न मुहूर्ताची वेळ स्थगित केलेली आहे. तसेच आपल्याकडे जर उपरोक्त नवऱ्याकडे जाऊ द्या.
व कौस्तुभ यांचा शुभविवाह नाईकवाड्याच्या या प्रांगणात होतोय.
हळदीच्या वाट्या येती
आलेल्या सर्व पाहुण्यांचा नायकांतर्फे, पाटलांतर्फे हार्दिक स्वागत करीत आहोत.
सायली बाईला हळदीच्या वाट्या येती,
कैलासाची लीला भास्कर नारायण नाईक यांची नात, नील भास्कर नाईक यांची कन्या, तसेच श्री सौ अस्मिता धर्मा बाबाजी पाटील सुपुत्र मंगल विवाह या ठिकाणी होणार आहे.
त्या वाट्या पारखी ती त्यांची वरी राजा, त्या वाट्या पारखी
आलेल्या असताना
वाट्या पारखी.
आपली उपस्थिती दाखवली.
तर इथे नवऱ्याची एंट्री झाली आहे आणि मंडपात तर इथे गेटमध्ये सर्व फोटोशूट वगैरे चालू आहे आणि कानपिळ्यांचा वगैरे कार्यक्रम चालू आहे. तर तर आम्ही इथे जरा बाजूला बसलेलो, म्हणजे आतल्या बाजूला गेटच्या आतमध्ये. तर इथून एवढं व्यवस्थित मला शूट करता आलं नाही, जेवढं दिसेल तेवढं मी आतल्या बाजूनेच केलेलं आहे. आणि तर इथे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर इथे नवरदेवाची एंट्री आतमध्ये झालेली आहे आणि खूप छान अशी व्यवस्था केलेली इथे होती आणि स्वागताची सुद्धा खूप छानरित्या त्याने अरेंजमेंट वगैरे केली होती सर्वांची. तर इथे नवरा नवरीचं सुद्धा मधोमध असं खूप सुंदररित्या असा स्टेज केला होता. तर सर्व बाजूला बसायला सर्वांची व्यवस्था होती, बाजूबाजूला होती. आणि तर इथे लग्नाला आमदारसुद्धा इकडे इकडचे उपस्थित होते, मधुकर दळवी. तर आम्ही इथे समोरच्या बाजूला वरती आमच्या खुर्च्या वगैरे म्हणजे चेअर होते बसायला. तर आम्ही त्या एवढं मला व्यवस्थित दिसत नव्हतं, म्हणजे शूट करता दिसत नव्हतं लग्न लागताना वगैरे नवरा नवरीचं. तर इथून लांबूनच म्हणजे केलेलं आहे मी शूट. तर बघू शकता आता लग्नाला सुरुवात झाली आहे.
मंगलम शुभमंगल सावधान.
काय बेटा, ये इथं.
गणनायकं गजमुखं
नवरी कुठे आहे?
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मोरुडं विनायकमधं चिंतामणि सेवुरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्ने धन्वन्तरी चंद्रमा रंभानी चतुर्दशं प्रतिदिनं मङ्गलं शुभमंगल सावधान अलीलं शुभमंगल सावधान अत्यासन्न सावधान अति समीप सावधान काशीवातंत्री सावतित सुमुहूर्त सावधान जय घंटादि शब्द सुप्रण सुमुहूर्त सावधान अतिशुभ लग्न सावधान।
देवी साहेबांचं आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करीत आहोत. संजीवनी नाईक, आपण कुठे असाल त्वरित या. सूर्यकांत पाटील वधूवरास आशीर्वाद देण्यासाठी स्वतः आमदार साहेब आपल्या प्रचंड शेड्यूलमधून वेळात वेळ काढून, आपल्या सगळ्यांना कल्पना असेलच, मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होणार आहे लवकरच, त्या गडबडीत असताना देखील वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आपले लाडके आमदार आलेले आहेत. आम्ही चरीगाव, कोपरपाडा, रायंदे या पंचक्रोशीतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतोय.
त्यासाठी त्यांच्यासोबत कार्यकर्तेही आलेले आहेत. मी सूर्यकांत पाटील यांना विनंती करतो की त्यांच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांचं पण अर्जुन नाव घ्या.
धन्यवाद संजय भाऊ. इथे आलेले आमदार साहेबांबरोबर आलेले त्यांचे सहकारी मनोहर पाटील, भगीरथ प्रथमेश पाटील, शैलेशजी चव्हाण यांचा नाईक परिवारातर्फे हार्दिक स्वागत. आज आपल्याला वधूवरांस आशीर्वाद द्यायला अलिबागचे दमदार आमदार साहेब आणि कार्यसम्राट आमदार साहेब श्री महेंद्र शेठ दळवी हे आलेले आहेत. बरोबर एवढीच आहे. त्यांच्यासोबत आलेले मान्यवर समीर पाटील, उमेश पाटील.
यांचं हे घर जी मुरुड आणि त्या भागाची संपर्क प्रमुख आहे, महिलांची धडाडीची कार्यकर्ता आहे. असा हा ऐतिहासिक वाडा दुमजली आहे
आपण कुठे जायचं?
आणि आम्ही नाईक कुटुंबीय वाड्याची फार आज चरी गावाचे सगळे मतदार खुश आहेत. त्यांनी गावकऱ्यांनी ज्या आमदारांना मत दिलं होतं ते आमदार त्या.
जेवायला बसलोय आम्ही आता पंक्तीला जेवायला. सोनू, बबडी आणि आम्ही सर्व चाललोय. आताच आम्ही जेवण झालोय. बघू शकता तिथे समोर जेवणाचं मंडप आहे, तिथे आम्ही जेवायला व्यवस्था आहे सर्वांची. आणि इथे समोर मंदिर आहे. तर मंदिरात आम्ही बसलो. घामात बघू शकता गरम भरपूर होते आणि हीट एवढी आहे, भरपूर गरम होते. तर आता म्हणजे रिसेप्शनचं जाऊ आम्ही तिकडे प्रेझेंट वगैरे द्यायला. थांब बघू दे. तर आता इथे रिसेप्शन चालू आहे आणि आम्ही सुद्धा प्रेझेंट वगैरे देऊन निघणार आहोत. तर नवरा नवरी सोबतचे काही आमचे फोटोज इथे बघू शकता. हो जेवलो. एक मिनिट. नवरीकडली रुखवत आहे, अशा प्रकारे स्टेजच्या बाजूला रुखवत ठेवलेली असते. चाललो आम्ही आता घरी आणि सर्व म्हणजे प्रेझेंट वगैरे देऊन आता घरी निघालोय. तर आम्ही आता बसमध्ये नाही, आता आम्ही सेपरेट बाईकवर चाललो सर्व. दोन तीन आमच्या बाईक आहेत, तर गाड्यांवर चाललो घरी. चला आम्ही आता इथे तीन वेराच्या धरणावर उतरलो धरण बघायला. आणि बघूया, आम्ही पण फर्स्ट टाइमच आलोय. इकडे भरपूर लोक येतात भिजायला, पावसाळी आंघोळीला म्हणजे भिजायला येतात भरपूर. तर पावसाळी तर नाही, पण आता जाता जाता तरी बघूया. बघा तीन वेळेचं धरण बघायला आलोय. तर हा बघा तीन विरा धरण बघूया आपण इथून जायला कुठून बघ रस्ता आहे. गेट तिथून आहे काय? जात नसेल सोनू, जाऊन देत नसेल. इथून गेट आहे तीन विहिरीचं धरून, म्हणजे धरणाचा गेट आता बंद दिसतंय ना बाजूला, गेट बंद आहे, लॉक आहे. आणि बघू शकता हा बघा इथे असं धरण आहे. हा आहे तीन वेळाचं धरण, लॉक आहे. जाण्यासारखं कुठे आतमधून बघायला असं नाही आहे, बाहेरूनच बघितला गेटमधून. त्याच्यात तीन वेऱ्याचं धरण,
वापरतात पिक्चर मध्ये. आपण किती वेळा बघितला असं मंदिर
त्यात आम्ही हा तिकडे येत असतील. हा बरोबर, म्हणजे ते दाखवतात तिकडचा, हा म्हणजे इकडचाच असतं सीन.
राजस्थान आणि आपल्या तिकडचा,
हा
आपल्याकडनं दाखवतात.
तर आपल्या लोकांना माहित नसतो तो.
हा तर आम्ही आता इथे धाब्यावर थांबलोय.
अरे संपली आमची,
आता तो आपला कालावचा ब्रिज
थंडा
संपली संपली
आहे तो
जरा थंड थंड
संपली संपल्यानंतर
पिक्चर मध्ये आहे.
थंड थंड जरा व्हायला गरम आहेत ना, थम्सअप इथं पितो. आणि सोनूला लगेच जेवल्या जेवल्या आता इथे वडापाव खायचे वाटतंय. <laughs> वडापाव खायला बसली सोनू बरं. आणि आम्ही आ मला नको बाबा. आणि गुंडू काय करतात? गुंडूला कुरकुऱ्यांची भूक लागली. तर आम्ही संध्याकाळी आलो तिकडून लग्न लावून, आणि नंतर आता वरात येणार आहे. तर आम्ही तिकडे आता जेवायला वगैरे वाढायला चाललोय तिकडे आता घरी. आणि नंतर बघूया आपण वरातीची व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आम्ही आता जेवण वगैरे झालं आणि आता वरातीला चाललोय, वरात काय बघायला.
आम्ही जेवल्या. भाऊ कुठे आहे?
दीदी बा मावशी बा मावशी बिवशी आहे.
कुठे मावशी? तुम्हाला ते